सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जयकुमार कुमार यांना पूर्णपणे शर्ट आणि साडीचा आयार या ठिकाणी महिला काँग्रेसच्या वतीने देण्यात येत आहे गोरे जो मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्रिपदावरनं हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलांना रात्री अपरात्री मी फोन करतो अस्लील अस्लील भाषा करतो अस्लील भाषा कोण तिथंच थांबत नाही तर आपले नग्न फोटो महिलांनी खरंच जर बोलू नये एका महिलांनी एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त फोटो असे त्या महिलेला फोटो पाठवतो आणि त्या मुलं महिलांना त्रास आहे ही महिला तर एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ही महिला आहे आणि हे निर्च सरकार या आपल्या गोऱ्याला पाठी शिकवते आहे आणि अशा पद्धतीने ज्या गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार ते ते जे आहे त्या लोकांना त्याच्यासाठी आम्ही ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो लग्न अवस्थेत निर्गत त्यासाठी खोटं महिला पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही त्याला आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका येते अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला जिल्हा काँग्रेसच्या वतीने पायजम असेल आणि की साडी तुला जे नेसायचं ते नेस म्हणून आहेर केलेलं आहे आणि आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध करतो निषेध आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहित नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते जर समोर दिसला तर त्याला चप्पल मध्ये एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेने जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पीडित पड़ी, महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे ते लप्पाछप्पीच काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिकणार नाहीये आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे गोरेने जे काही कृत्य केले तर आज अजून हे तीव्र आम्ही आंदोलन करू